जे विरोधी पक्षाचे आमदार आहे समजा, ते म्हणजे भाजपमध्ये जाऊ राहिले समजा, जे आम्हाला ईडी सीबीआय लागू राहिले समजा, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा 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 की या ठिकाणी या ठिकाणी काय झालेलं आहे, जे समजा सत्ताधारी पक्षात जातील किंवा नरे नरेंद्र मोदीच्या पक्षात जातील, त्याने किती जर भ्रष्टाचार केलेला असला, नरेंद्र मोदी साहेब उत्तर प्रदेशमध्ये सभा चालू असताना आदल्या दिवशी सांगितले की अजित पवारना सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केलेला आहे आणि त्याला आता डायरेक्ट आम्ही जेलमध्ये टाकणार आहे.
ते ईडीचं बी डबल इकडे होते.
तर नरेंद्र अजित पवारनं काय केलं, दोन तीन दिवसामध्येच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि जे महाराष्ट्राचं जे मेन तिजोरीचं खाते, पैशाचं खातं, अर्थ खातं द्यायला दिलं, म्हणजे ते त्याच्याकडे गेले तर धुतल्या तांदळासारखे होते का? याच्यामध्ये मोदी साहेब शंभर टक्के साफ साफ खोटारडे आणि भारतीय जनता पार्टीचं एवढं खोटं बोलतो, रिटून बोलतो अपक्ष. आता तुम्ही सांगा, लहान लहान लेकरू सुद्धा सांगा, ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेची आहे का एकनाथ शिंदेची, हे कोणी बी सांगन. पण त्यानं काय केलं, सगळ्या यंत्रणा, मग त्या ठिकाणी सी बी आय असन किंवा त्या ठिकाणी स- न्यायालय असन, न्यायाधीश असन, याच्यावर पूर्ण सत्तेचा दबाव आणून आणि सगळ्याला पूर्ण खोटं ठरवले आणि ती शिवसेना एकनाथ शिंदेला दिली. तशीच शरद पवारचे राष्ट्रवादी लहान लेकरू सुद्धा सांगन, म्हातारे कोतारे सुद्धा सांगन, त्या ठिकाणी सुद्धा त्या सत्तेचा दबाव आणून ती राष्ट्रवादी जे घड्याळ चिन्ह आहे हे अजित पवारला दिलं. आणि जी खरी राष्ट्रवादी होती ही शरद पवारची आणि खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची. हे एवढं खोटं बोलू राहिले, यायला या ठिकाणी लोकशाही मार्गाने कोणतंच चालू नाही, पूर्ण दबाव आणून सगळ्या यंत्रणा यांना ताब्यात घेतल्या. आणि यायला माहिती आहे आता त्याच्या भारतीय जनता पार्टीची ज पायाखालची वाळू स सरकलेली आणि त्याला माहिती आहे की आता आपण या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही. मला सांगा, मोदीचा जो अजेंडा होता, मोदीचं जे चांगलं काम होतं, मग त्याला एकनाथ शिंदेला फोडायची काय गरज पडली? तुमच्या पाठीमागं जनता आहे, ठीक आहे, आम्ही बी समजू शकतो तुम्ही विकास विकास केला. आणि सांगू राहिले सबका साथ सबका विकास आहे. आता या ठिकाणी सर्वसामान्य आम जनतेला जर विचारलं तर ते सांगणारच आहे, हे तुम्हाला आम्हाला कोणाला बोलायची गरजच नाही. मतदानपेटीतून सगळं सांगणार आहे किंवा आम्ही काय विकास केला आणि काय विकास नाही केला म्हणून. मला म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की हे सगळा या ठिकाणी दबाव आणून आणि प्रत्येक यंत्रणेला त्या ठिकाणी घेऊन राहिले. राज ठाकरेला घेतलं, अशोक चव्हाण तो याचा घोटाळा केला होता, घरकुल घोटाळा केला होता. त्या घरकुल घोटाळ्याचं ते पूर्ण त्याचं जे दाबायसाठी आदर्श घोटाळा केला होता, त्या आदर्श घोटाळ्याच्या दबावासाठी त्यानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
आदर्श घोटाळा.
अहो तेवढंच नाही तर लोक
एकनाथ शिंदेचं बी होतं
काँग्रेसमध्ये तर
लोकशाहीचा.
म्हणजे.
काँग्रेस.